तर मित्रांनो, वरना धबधबा आहे, वरना धबधबा. आणि हे काय इथं पाणी दिसतं का?
खुशी, तू बेला का? भिली का तू? कुठे?
ठोसेघर, ठोसेघर.
आता चला, सगळी चालला ठोसेघर धबधबा बघायला. आम्ही बघितलाय, पण म्हणलं तर आईला दाखवा जरा ठोसेघर धबधबा. होय.
मग काय?
लय मोठा धबधबा आहे. बदा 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 पाणी सगळं अंगावर येते, माहित आहे का तिथं?
बसायची आंघोळ करायची मग.
हा, आंघोळ करायची नाही. आणि काय तुषार अंगावर उडतात, लय भारी मस्त.
मग काय?
तर चला जाऊया मस्त तिथे गेले, कपडे बिपडे चेंज करू मस्त झकास मध्ये आणि जाऊया. पाणी जरा, पाणीचं पाणी पाणी होऊया जरा. होय, लय ऊन पडले माहिंदाळ.
मग काय? लय ऊन पडलं, आपल्या तिकडच्या पेक्षा पण डेंजर.
मग काय तर.
गार गार व्हायचं आता.
धबधबा प्रवेश, धबधबा आलेला आहे. इकडे पार्किंग घालू आता. होय, चला, गाडी पार्क केली नेहमीप्रमाणे, जाऊया तिकडे आता. तर मित्रांनो, हेच ते ठोसेघर. ठोसेघर कसलं भारी नाव आहे बघा, छान आहे ना? चला मग फोटो काढू. चला, लय भारी वाटतंय इथं, होय. कसं असं थांबा. होती निसर्ग माहिती. आता इथं मोठा धबधबा आलाय. आता काय मला गणित कळना, गेल्या वेळेस पण आपण तसंच केला हो.
मग काय, गेलो काय कळेना.
उलट सुलट. गेल्या वेळेस चालणं वाचावं म्हणलं, पण पलीकडे काय बोर्ड लावलं दिसत नाही यांनी. पण ते काकूला विचारावं म्हणतो मी तर. जंगलात सोडीन तर जंगलात पुढे येऊ सुद्धा द्यायचं नाही.
तसं कसं म्हणतो, कशाला येईल?
हो. म्हणून तर म्हणलं तिकडे जंगलात सोडीन, माघारी न्यायचं नाही. आगावपणा केलं इथं लय. आता सांदडीत घेऊन आलो, तुला माहित आहे ना? अभि हे देखो, लय मोठा धबधबा.
धबधबा.
बादा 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 बादा. कसं आहे?
म्हणते पाय दुखायलो, मला उचलून घे.
मग आमचं काय राहिलं होय का दुखायचं? बादा बादा बादा.
धबधबा.
वा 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 वा. गेल्या वर्षी एवढं पाणी नव्हतं का नाही? आता ह्या वेळी जरा जास्त पाणी आहे का नाही? मग काय. ओ हो हो, तिकडं जायला बंद आहे बरं का. हो, आहे का? ही म्हणून माणसं आली ते आज त्यावेळेस. सावकाश या, बेताने या सगळी. कसं आहे पाणी? गेले वेळेस नव्हतं ना एवढं? हा बघा, हे धबधबा काय कसं आहे. हा हा विषय आहे का? तिकडं लय खतरनाक कार्यक्रम आहे. इकडं कसलं आहे बघा, इकडे बघा, इकडं लय डेंजर आहे खाली. होय का?
ती सगळं आदांतरितच आहे. चला वापस. इथनं दिसतंय की धबधबा बघितलं की.
छोटा धबधबा. चला छोट्या धबधब्याकडे.
चला.
लयच भारी वाटलेला का नो? लय म्हणजे लय मोठा धबधबा, एक नंबर. बघून आत्मा शांत झाला डायरेक्ट. कोणी येत असलं तर या, पावसाळा उन्हाळा संपायच्या आधी, होय.
मग काय तर.
आता आम्ही चाललो तिकडे गुहेत, खोपऱ्यात खोपऱ्यात. कोण हायते का नाही रे? हा खुशा, कोण हायते का नाही तिथं? हा हालत एकदम डेंजर झाली हा. खुशा पुढे बघ, हाय कर, हा हाय कर. चला चल, पूल आहे पूल. बाहेर जायचा मार्ग आहे. चला गुहेकड चला. ए ए खुशा थांब थांब, आता थोडं राहिले, थोडं थोडं राहिले.
तुझ्या हाताला धर.
लय अंतिम टप्प्यात आला आपण आता.
आईच्या हाताला धर.
चला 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 चला, आला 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 आला. चल खुशा चल, चला आलो आता, थोडं राहिलं. खुशा आला बरं बघ, हो खो पडलो खो. हो काय धबधबा, अगा I I I, काय प्रेशर आहे पाण्याचा. वा वा वा, प्रेशर आहे काय पाण्याला आहे घाला, कसला प्रेशर आहे पाण्याचा, डेंजर. हा तुषा तुम्हाला आवाज येत नसेल, कसला आहे जबरदस्त जबरदस्त. चला बुहेरात, कसला खेळ आहे हा.
ह्याला नाव दिलंय छोटा धबधबा.
हा
ह्याला नाव दिलंय म्हणलं छोटा धबधबा. हे मोठा
ते आहे ना खुशा, चांगला आहे का?
Look like a guy who can treat me right.
हा आपला आपला वर बघा, वर बघा, चांगला आहे का? एक नंबर आहे. शिवाने
चला चला, तिकडे आतमध्ये जायचं आपल्याला.
चला, झालं, चला चला खडुळानो. आता लय गर्दी झाली, चला.
संपलं, चला.
गर्दी झाली लय, लय माणसं आली. आता कोण होतं का? आता गर्दी आली, चला मग काय.